निंबर्गी येथे अज्ञात कारणावरून अठरा वर्षाच्या तरुणीने राहत्या घरी आत्महत्या केल्याची घटना मंगळवार दिनांक अठरा रोजी घडली. अक्षता बाळासाहेब काटकर, वय अठरा, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर असे आत्महत्या केलेल्या मुलीचे नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मयत अक्षता काटकर हिच्या वडिलांचे मूळ गाव सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा हे आहे. मात्र ती निंबर्गी या आपल्या आजोळी राहत होती. तीन वर्षापूर्वी तिची आई वैशाली हिचे निधन झाले होते. निंबर्गी येथील प्राथमिक शाळा व बसवेश्वर माध्यमिक विद्यालयात तिचे शिक्षण झाले. बारावी उत्तीर्ण झालेली अक्षता सध्या शिवण क्लास प्रशिक्षण घेत होती. ती निंबर्गी गावातील घरीच होती. बाहेर आजोबा घरासमोर झोपले होते. घरात एकटी असल्याने तिने दरवाजा पुढे करून आतमध्ये गळफास घेतला. बरेच उशीर झाला तरी मुलगी बाहेर का येत नाही म्हणून नातेवाईकांनी आतमध्ये जाऊन पाहिले तेव्हा ती गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली. त्यानंतर मंद्रुप पोलीस ठाण्याला याची माहिती देण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे यांनी घटनास्थळी पाहणी केली. त्यानंतर मृतदेह मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. अज्ञात कारणावरून गळफास घेतल्याची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.